पक्ष उभारणीसाठी घाम गाळणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांचा विचार कोण करणार? भाजपच्या माजी आमदारांनी मांडल्या जुन्या कार्यकर्त्यांच्या भावना. पक्ष शिस्तीच्या नावाखाली ही सल काहींनी बोलून देखील दाखवलेली आहे, काहींनी बोलून दाखवली नाही आहे, अशा प्रकारचं वक्तव्य देखील त्यांनी केलेलं आहे. नव्या पक्षप्रवेशामुळे जुन्या कार्यकर्त्यांमध्ये सध्या नाराजी आहे, त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. पक्ष उभारणीसाठी घाम गाळणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांचा विचार कोण करणार? भाजपच्या माजी आमदारांनी जुन्या कार्यकर्त्यांच्या भावना मांडलेल्या आहेत, बोलून दाखवलेल्या आहेत. पक्षशिस्तीच्या नावाखाली ही सल कोणीही बोलून दाखवत नाही, मात्र मी स्पष्टपणे बोलतोय असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. sudhir parve यांनी मंत्री chandrashekhar bawankule यांच्यासमोर या भावना मांडलेल्या आहेत. नव्या प्रवेशांमुळे जुन्या कार्यकर्त्यांच्या हातातील संधी हिरावल्या जात आहेत, अशा प्रकारची खंत देखील पावरे यांनी व्यक्त केलेली आहे. chandrashekhar bawankule यांच्यासमोर त्यांनी ही खंत व्यक्त केली.